आमदार संजय गायकवाड म्हणतात तलवारीनं केक कापणे गुन्हा होऊ शकत नाही, मला कायद्याचे ज्ञान. आमदार संजय गायकवाड यांचे पुत्र कुणाल गायकवाड यांचा वाढदिवस 15 ऑगस्ट रोजी साजरा झाला. शहरातील जयस्तंभ चौकात आमदार गायकवाड व कुणाल गायकवाड यांनी तलवारीने केक कापला. मंचावर उपस्थित मंडळींनी केक भरवला देखील. आता आमदार गायकवाड यांचे हे कृत्य वादाच्या भोवऱ्यात सापडले. विशेष म्हणजे यावर वादंग उठल्यानंतर आमदार गायकवाड यांनी तलवारीनं केक कापणं गुन्हा नसल्याचं विधान केलं. तलवारीचा वापर एखाद्याला मारण्यासाठी केला तर तो गुन्हा होऊ शकतो. एखाद्याला इजा पोहोचवण्याचा उद्देश असेल तर गुन्हा दाखल होऊ शकतो. मला कायद्याचे ज्ञान आणि भान असं आहे, असंही आमदार गायकवाड यांनी स्वतःच्या कृत्याचं समर्थन करताना म्हटलंय. मात्र जिल्हा पोलिसांनी याआधी अशा प्रकरणात अनेक कारवाया केल्या आहेत. त्यामुळे बुलढाणा शहर पोलीस आता आमदार गायकवाड यांच्यावर गुन्हे दाखल करतील का, असा सवाल ऐरणीवर आलाय. विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरलाय. तलवारीनं केक कापून केला राडा, धामणगाव बडेच्या चौघांवर झाला होता गुन्हा. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना एका सभेत राज ठाकरे यांनी तलवार दाखवली होती. त्यावेळी पोलिसांनी राज ठाकरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. बुलढाणा जिल्ह्यातील बीबी, धामणगाव बडे, खामगाव शहर पोलीस ठाण्यात देखील तलवारीनं केक कापण्याच्या प्रकरणात गुन्हे दाखल आहेत. 4 जून 2021 रोजी खामगाव शहर पोलीस अशाच पद्धतीचा एक गुन्हा दाखल आहे. आता पोलीस प्रशासन काय करणार, गुन्हा दाखल करतील की काय, यावर सर्व जनतेचं लक्ष लागलंय.